श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ।
हनुमानजींची पूजा फक्त मंगळवार आणि शनिवारीच का केली जाते? जाणून घ्या शास्त्रीय कारण. हिंदू धर्मात हनुमानजींना संकटमोचन म्हणतात, जे त्यांच्या भक्तांचे सर्व भय आणि दुःख दूर करतात. मंगळवार आणि शनिवारी हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. यामागील कारणे काय आहेत, चला जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. हनुमानजी हे हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक मानले जातात. कलियुगातील एकमेव जिवंत देव म्हणून हनुमानजींची पूजा केली जाते. हनुमानजींना भगवान शिवाचे अवतार मानले जाते आणि त्यांना संकटमोचन आणि पवनपुत्र म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की कलियुगात हनुमानजी आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व प्रकारचे भय, त्रास आणि अडथळे दूर करतात. मंगळवार आणि शनिवारी हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. मंगळवार आणि शनिवारी हनुमानजींची पूजा करणे विशेष फलदायी का मानले जाते ते जाणून घेऊया. मंगळवारी हनुमानाची पूजा करण्याचे महत्त्व. मंगळवार हा विशेषतः हनुमानजींच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी हनुमानजींची पूजा केल्याने भक्तांना शक्ती, धैर्य आणि ऊर्जा मिळते. मंगळवारी हनुमानजींची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर होतात असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानजी मंगळाचे स्वामी आहेत आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने मंगळ दोष देखील दूर होतो. शनिवारी हनुमानाची पूजा करण्याचे महत्त्व. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे, परंतु या दिवशी हनुमानजींची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक कथांनुसार हनुमानजींनी शनिदेवाला रावणाच्या तुरुंगातून मुक्त केले होते. यावर प्रसन्न होऊन शनिदेवाने हनुमानजींना वरदान दिले की शनिवारी त्यांची पूजा करणारे सर्व भक्त त्यांच्या क्रोधापासून मुक्त होतील. म्हणून शनिवारी हनुमानजीची पूजा केल्याने शनी दोषापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुखशांती येते. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसती किंवा धैया आहे त्यांच्यासाठी शनिवारी हनुमानजीची पूजा करणे विशेषतः फायदेशीर मानले जाते. मंगळवारी हनुमानाची पूजा करण्याचे फायदे. हनुमानजींची पूजा विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी केली जाते, कारण हे दिवस हनुमानजींच्या शक्ती आणि भक्तीसाठी महत्त्वाचे मानले जातात. हनुमानजींच्या मूर्तीवर किंवा चित्रावर स्वच्छ पाणी आणि चंदन लावा.
मूर्तीसमोर दिवा आणि उदबत्ती लावा, ज्यामुळे वातावरण प्रसन्न होईल. हनुमानजींना आवडत्या फुलांनी आणि ताजी मालाने सजवा. हनुमान चालिसा किंवा हनुमानजींना समर्पित मंत्रांचे पठण करा, जसे की हनुमते नमः. हनुमानजींचे ध्यान करा आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करा. मंगळवारी विशेष उपाय, हनुमानजींना शेंदूर चोळा अर्पण करा. पिंपळाच्या 11 पानांवर शेंदूर लावून त्यावर श्री राम लिहून त्याचा हार बनवावा आणि तो हनुमानाला अर्पण करावा. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी सुंदरकांड किंवा बजरंग बाण पाठ करा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.